नमस्कार भावांनो बहिणींनो. तर आज आत्याचं तेरावं होतं बघा, झालं आज तेरावं. ते 13 सवासणी किंवा 12 सवासणी असते ती पण झालं, केलं सगळं काय असतंय ती. आपल्याला एका दादाची कमेंट आली ती काल की तुमच्या आत्या एकाही व्हिडिओमध्ये नाही. तर दादा, आमच्या आत्याला तुमचं म्हणणं बरोबर आहे, तुम्ही म्हणताय ती, पण 3 वर्ष आत्या एका जाग्याला होत्या. आत्याला उठा येत नव्हतं, बसा येत नव्हतं, आत्याला उठून बसावं लागायचं, उचलून न्यावं लागायचं, म्हणजे सगळं असं आंघोळ ही सगळं जागच्या जाग्याला. त्यातनं पण 1-2 व्हिडिओमध्ये आत्या आहेत. आत्या म्हणायच्या माझा व्हिडिओ काढू नका, माझं म्हणजे शरीर पाक म्हणजे पाक त्यांचं असं खालवत खालवत चाललं होतं. तुमचं पण दादा तुम्ही बोलला ती बरोबर बोलला, तुमच्यावर काय तुम्हाला काय मी वाईट म्हणत नाही किंवा तुमचं पण म्हणणे बरोबर आहे. आता निलेश दादा ही आईला घेऊन व्हिडिओ काढत होते, पूनमताई, तसं आमच्या आत्या अशा खणखणीत नव्हत्या हो. असं उठून बसणंसुद्धा आत्याला होत नव्हतं, आत्याला उचलून न्यावं लागायचं. त्यांना म्हणलं का नाही आत्या एखाद्या व्हिडिओमध्ये या, आम्ही व्हिडिओ तुमचा काढतो. मला म्हणायचं नको ग बाई, तू माझा व्हिडिओ काढू नको म्हणायच्या, मला बसा येत नाही, उठा येत नाही, आणि काय म्हणून माझा व्हिडिओ काढते ग म्हणायच्या. दादा हृदयात जी माया असते ती दाखवता येत नाही. आपल्या मनात प्रेम आहे, मला माहीत आहे. त्या सासूनं कवा उघराट बोलली नाही, त्या सासूनं कधी असं दुसऱ्या म्हणजे हे असतं तसं कधीच असं हे त्रास म्हणून कधी केला नाही, दुखवलं नाही कवा. आमच्या आत्या आत्ता नाही, पण त्यांची सारखं असं ती बोललेलं, त्यांनी हाक मारलेली, मला ही दी मला ती दी. दवाखान्यात आम्ही संग गेलो की मला म्हणायचे आज चल डॉक्टरांनी बोल. आणि तुम्ही सांगा त्यांचं तर ऐकलं पाहिजे. त्या नको म्हणताना कसं आपण व्हिडिओ काढायचं? त्यांना जर उठून बसता येत नाही, चालता येत नाही, तर व्हिडिओ कसं काढायचा आपण? त्या म्हणायच्या तुला माझा असला व्हिडिओ काढायचा आहे तर सगळ्याला सांगायचं आहे मी अशी आजारी आहे ती, सांगा मग कसं काढायचं व्हिडिओ. होत्या ज्यावेळेस आत्या चालत होत्या, उठून बसत होत्या, त्यावेळेस व्हिडिओ त्यांचं काढल्यात मी. 1-2 व्हिडिओ मागं बघा तुम्ही काढल्यात आहेत आत्या व्हिडिओमध्ये.
पण ह्या दिवाळीच्या ज्या 2 महिन्यात आत्यांचे लयच म्हणजे लय असं त्रास त्यांना झाला. त्यांच्या आजाराचं तर काही निदान गावलं नाही, सगळं सगळं केलं, पण ही आजार आहे म्हणून शिना त्याचं निदान झालं नाही. एवढं पळवलं त्यांना आम्ही ह्या 3 वर्षात. नाही जे म्हणाल ती डॉक्टर चांगला आहेत म्हणलं की आम्ही तिथं घेऊन जायचो. तिथलं कोणी ना की ती दुसरी कोण म्हणली इथं डॉक्टर चांगला आहे इथं घेऊन जावं, आम्ही तिथं घेऊन जायचो. येळभर अन्नाचा पाण्याचा विचार करत नव्हतो. त्या म्हणायच्या पोरीनं तुम्ही माझ्या पाय अन्न पाणीसुद्धा येळेला तुम्हाला भेटत नाही. आम्ही म्हणायचो आत्या असू द्या, आपण काय तर पाण्याची बाटली फिटली कुठं तर घेऊ, काय तर खाऊ. पण आता खरंच आत्या नाही, आता कोण म्हणायचं आता खाल्लंय पिल्लंय नाही. एवढ्या आत्या आजार होत्या पण पोरं जेवली का, पोरासनी जेवाय वाढलं का, पोरं कुठं आहे ती, ह्यांनी दूध वाढाय गेले आलं का गं दूध वाढून शिना, किती उशीर झालाय दुधाला, एवढा उशीर लागतोय का. आत्यांचं सारखं ध्यान असायचं. वैरणीला गेला आला का गं वैरण घेऊन, पोरं शाळेत ना आली का. आत्या एका जाग्याला होत्या पण आत्याचं चौकट ध्यान होतं.